आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य राजेश टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप. बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळेस शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन लहाने, केंद्र प्रमुख शिरसाट सर, मुख्याध्यापक थोरात सर, शिक्षक शिक्षिका, राष्ट्रवादी ओबीसी सेलचे तालुका उपाध्यक्ष संदीप दादा जोशी, गेवराई बाजार शाखा अध्यक्ष रमेश भाऊ मोरे, माजी सरपंच संतोष जोशी, मंगेश होरशील, शालेय व्यवस्थापन समितीचे गजानन कदम, योगेश कानेरे यावेळेस उपस्थित होते.